नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. डोंबिवली ईस्टला आलेलो आहे आणि डोंबिवली ईस्टला Dombivali Utsav सुरू आहे. तर आजचा आहे ना हे तिसरा दिवस आहे. तर मी गेल्या वर्षीसुद्धा आलो होतो आणि खूप मजा येते. विविध प्रकारचे स्टॉलसुद्धा असतात, ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर यावेळेला आपल्यासोबत बघा कोण कोण आहे. वेदिका आहे, आरू आहे आणि इकडे जानू आहे. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि खूप धमालसुद्धा येणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू ठेवा. गेटलाच आहे ना हे छान अशी सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे, खूप भारी वाटते. छान असं एंट्री गेट आहे इकडे आणि तिकडे आहे ना तिकीट काउंटर आहे. तर आपण प- सुरुवातीला तिकीट काढून घेऊया. दोन छोट्या मुली आहेत,
पाच वर्षाच्या पुढे सगळ्यांना.
सगळ्यांना चार द्या, चार आहेत ते. हे बघा, इकडे आहे ना असे स्टॉल लागलेत, आपण एक एक करून कव्हर करूया. हो, काय रेट आहे? हां, ब्लॉगर आहे. हो हो, Rupya vlogs, Rupya Rupya vlogs. ह्याचे रेट सांगा ना जरा थोडे. सौ रुपये पाव जो भी है सब.
का है, क्या बोलते हैं, बुंदा, करौंदे का है, आम का है, लहसुन का है, मिर्ची का है, नींबू का है, आंवले का है, करेले का है, कटहल का है.
हां हां, इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे इकडे लोणचे आहेत. साठला आहे आणि हे
सेम प्राइस.
साठले साठला आहे. नाचणीचा हे बघा, वेगवेगळ्या विविध प्रकारचे बिस्किट आहेत. शंभर रुपयाला एक पॅकेट. बाकी माहिती द्या ना थोडी याच्याबद्दल.
मग तेल आहे. गुडघे गुडघेदुखी, कंबरदुखी, स्नायूचं दुखणं, कमरेला मानेला कुठल्याही प्रकारचा पट्टा, वाताचं दुखणं, दोन दिवसात फरक नाही पडला आपण पूर्णपणे पैसे परत देतो.
लहान दोनशे, मोठी तीनशे, ही बाराशे. वापरला तर माहिती पडणार, माहिती पडला तर माणूस परत घेणार.
दोन दिवस सांगतो पण आपल्याला एका दिवसातच फरक पडणार. किती जुनं दुखणं असू दे, ऑपरेशनचा पेशंट पण या तेलाने बरा होणार.
नगर नगरचं प्रोडक्शन आहे.
आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, साईड इफेक्ट काहीच नाही.
फरक नाही पडला, राहायला इथे डोंबिवली वेस्टला कुंभारखानपाडा.
कापलं भाजलं लावलं तरी चालतं, भाजल्यावर लावलं फोड येणार नाही, जळजळ होणार नाही.
फोन करायचा, तुमचं नाव पत्ता सांगायचा, फोनवर सांगा प्रोडक्ट खूप छान आहे, मला दोन बॉटल किंवा अशी मोठी बॉटल घेऊन या.
छातीमध्ये कफ साचला असेल लावा, छातीतला कफ पातळ होऊन जाणार. पायाच्या टाचा दुखत असेल लावा, टाचा दुखायच्या पण असेल, गळ्याची जमणार, दोन मुळे बाल येत असेल यायचे जमणार, केस तुटत असेल तुटायचे जमणार.
घरी आल्यानंतर सांगा तेलाचा तू वापरणार त्यावेळी तुमच्या डोळ्यांवरती पण विश्वास बसणार नाही, एवढा सुंदर असा तुम्हाला रिझल्ट.
डोक्यामध्ये खाज, कोंडा फोड, केसांच्या सगळ्या तक्रारी नाहीशा होऊन केसांची वाढ होणार.
आता जसं दाखवलं ना गुडघ्यांना आहे ना, असं थोडंसं हलक्या
आणि अकाली केस जर पांढरे झाले असेल तीस वर्षाच्या खालच्या मुलांचे किंवा मुलींचे, तर ते महिनाभरानंतर वगैरे काळे होणार.
फिरवायचं, बाकी दुसरं काही करायचं.
पण तो सहा महिन्याचा कोर्स आहे.
दोनशे घ्यायचे.
अच्छा अच्छा.
पाणीला शोधायचं नाही, दरवाजा खिडकीच्या इथं तीन दिवस स्प्रे करा, वर्षभर घराचं तोंड सुद्धा बघणार नाही.
पेस्ट कंट्रोल करायची गरज नाही.
हर्बल आहे, चुकून हाताला लागला, मांड्याला, कपड्याला, याचा आपल्याला साईड इफेक्ट काय नाही.
साहेब, बारा तासात रिझल्ट आहे, बारा तासात.
स्प्रे आहे ना हे?
दिवस वापर करा.
हा तुम्हाला चारशेला येणार, छोटी घेतली तर दीडशेला आहे.
हर्बल आहे, हार्मफुल नाही. हातावर लागलं,
इकडे स्प्रे आहेत, म्हणजे घरामध्ये जुरेल वगैरे जे काय असतात पाली वगैरे त्यांच्यासाठी आहे बघा.
माझा नंबर आहे.
चारशे चाळीस.
ताई, काय पे- पापडचं रेट आहे?
हा
काय रेट आहे पापडचं?
पोहा पापड आहेत, बरडा पापड आहेत, मिरगुंडे आहेत, ताकातले मिरगुंडे आहेत स्पेशल.
दाखवा ना थोडे.
बघा, हा ताकातला पोहा पापड आहे, हा बरडा पापड आहे ओल्या मिरचीचा, लाल तिखटाचा पापड आहे, पोहा पापड आहे.
अच्छा,
आणि गावरान कडधान्य आहेत.
कसं आहे पॅकेट?
पोहा पापड शंभर रुपये, बरडा पापड एकशे वीस रुपये, मिरगुंडा ऐंशी रुपये. आणि गावठी कडधान्य, आमच्या पेणला होणारे कडधान्य आहेत.
इकडे नसले कडधान्य बघा,
तुम्ही पाठी
त्याच्यावरती रेट्स लिहिलेले आहेत पॅकेटावरती.
बरडा मिरगुंडे, बरडा मिरगुंडे, ए, लाल बरडा मिरगुंडे दे मला.
हे गॅसचं लायटर आहे, चार्जिंगचं. मेणबत्ती लागते, दिवे लागतात, कापूर जातात, कापसाची वात, मेणाची वात, तेलाची वात सुंदर जाणार. एक तास चार्जिंग करायचं ताई, तीन महिने चालणार. साधा लायटर पाण्यात पडला चालू होत नाही. हा वॉटरप्रूफ लायटर पाण्यात पडला चालू. दिवाळीला पंत्या लावतो, पंचवीस पंत्या एका मिनिटात. मेणबत्ती, दिवा, देवाचा दिवा, कापूर सुंदर प्रकारे याच्यामध्ये जाळणार आहे.
बघा, हे लादी फरशी पुसायला कपडा आहे. बाजारातून जो आपण कपडा आणतो, आठ पंधरा दिवस वापरतो, फेकून देतो.
पंटी लावायला छान वापरता येतो. हा सीलर आणि कटर आहे, दोन्ही वापरतात ताई.
याला पाण्यात डीप केला आपण का हा दीड ते दोन लिटर पाणी ऑब्झर्व करतो.
बघा इकडे आता डेमो बघायचा.
साधा कपडा स्पंज असतो, हा पाणी सोडून देतो, हा पाणी पूर्ण पकडून नाही ठेवणार.
मागचं बटन आहे ते कट करायला आहे, म्हणजे आपण कटिंग केली, ओपन केली, बटनला ऑन करा, लाईट चालू केलाय.
याला जेव्हा पिळतो तेव्हा पाणी सोडतो.
दोन सेकंड पुढचं बटन दाबा.
लादी फरशी पुसताना आपण दोन ते तीन वेळा कपडा लावला जातो.
दुधाची थैली, ऑइल थैली, प्लास्टिकच्या थैला, लोखंडचे पॅकेट या प्रकारे लॉक केलं.
याला एकदाच कपडा लावा, जागेला पूर्ण कोरडं केलं जातं.
सी टाईपचा चार्जर आहे, एक तास तास बारा तास चालतो.
हात लावून बघा, याला पूर्ण कोरडं झालं.
नको असेल तर बंद करायचं.
अ, काय रेट आहे भाऊ?
हे प्रकाश मसाले, कोल्हा प्रोडक्शन कोल्हापूरचं आहे, फॅक्टरी पुण्याची आहे.
अच्छा अच्छा
व्हेजमध्ये आठ व्हरायटी आहे, नॉनव्हेजला अठरा अठरा व्हरायटी आहेत मसाल्यांमध्ये. चटण्यांमध्ये तीन प्रकार आहेत, लसूण, शेंगदाणा आणि कारळा.
अच्छा.
शंभर रुपये. हे अमोल, त्याच्यानंतर कोल्हापुरी ठेचा आहे ना. हे अमोल,
आलात ना महोत्सवाला तर विजिट द्या, नक्की विजिट द्या.
लाल वाटण आहे, काळं वाटण आहे
इकडं विविध प्रकारचे इकडे मसाले आहेत.
आणि फक्त महाराष्ट्रीयन रेंज आहे याच्यामध्ये. नॉर्थ, नॉर्थ पंजाबी कोणतीही डिशेस नाही, फक्त महाराष्ट्रीयन रेंज.
अच्छा अच्छा.
या मॅडम, प्रकाश मसाल्यामध्ये स्पायसेस मिक्सर.
कढी चौदाशे पण सुरुवात आहे हनीकोमची ताई, जी बाहेर तुम्हाला पंचवीसशेला पडते, इथे चौदाशेला पडणार ती.
तेहतीस कोटी देव उभे राहून आपलं रक्षण करतात. संकटाची देवघरात काढा, बाहेर काढा, घराच्या आतमध्ये काढा, कुठेही काढा, टॉयलेट बाथरूमच्या आसपास काढायचं नाही, बाकी कुठेही काढू शकता. हे बघा, हे तेहतीस कोटी देव आणि हे सरस्वती, हे ज्ञान, विद्या, बुद्धी, शिक्षण किंवा कुठल्याही गोष्टीला प्रगती. प्रगती म्हणजे धंद्यामध्ये पुढे वाढायचं असेल प्रगती, शिक्षणात पुढे वाढायचं प्रगती, असं नोकरीमध्ये पुढे वाढायचं प्रगती. याला प्रगती करता हे चिन्ह असतं. हे सरस्वती हाताने सुद्धा एवढं काढता येणार नाही, एवढे क्लिअरिटी, याची क्लिअरिटी आम्ही काढलेली आहे. हे दीडशे रुपयाला एक आहे. याचा रिझल्ट तुम्हाला आठवड्यामध्ये चालू होतो, एकदम शंभर टक्के रिझल्ट आहे. पूर्ण भारतभर माझ्याकडे मागणी जास्त आहे, पूर्ण भारतभर. हे दीडशे रुपयाला एक आहे. शास्त्र सांगायला घरी बोलायला पंडिताला तो हजार रुपये घेणार आणि एक हे तुम्हाला देणार दोनशे रुपयाला, म्हणजे बाराशेला एक.
रांगोळी स्टॅम्प सेट आहे तिकडे.
हे
एका रंगाने हे बघा, एक हात ठेवला म्हणजे एक रंग येतो. दुसऱ्या दिवशी काढली म्हणजे हे मल्टी कलर. तिसऱ्या दिवशी तुम्हाला रंग हवे असतील तर रंग वेगळे वेगळे टाका. एक दोन तीन कलर वेगळे टाका, असे वेगळे वेगळे रंग करा.
आहे ना, आहे आहे कुठले काढायचे?
झाले एक दोन तीन चार हे कलर टाका याच्यामध्ये, म्हणजे रांगोळी कसे कलरफुल दिसेल.
शंभरला दोन तुलाच म्हणतात हे असं काढायचं.
कितने के मॅडम ये? हे साठ रुपये का एक, सौ का दो झाले.
हे बघा,
हे डॉट नो डॉट मॅच करायची. पुढे जर घेऊन जायचं असेल तर आपला हे डॉट मॅच करायचा. आता याच्यावर पुन्हा एक कलर मध्ये करा किंवा दोन कलर मध्ये करा.
शाळेच्या खालून
झाली आली. हे बघा याच्यामध्ये काय करायचं,
मी स्वतः बनवतो म्हणून
झाला एक राऊंड घेतला, पुन्हा आपण तसेच लाईट रंगामध्ये घ्यायचे पुन्हा. झाली. याच्यामध्ये कलर कसे भरले तुम्हाला कळणार नाही. कळालं
ताई काय रेट आहे यांचा?
कुठला?
यांचे
हे वन फिफ्टीला एक आहे. ही सरस्वती आहे, ज्ञान बुद्धी बरगती म्हणजे आपल्या म्हणजे चांगलं होण्यासाठी.
अच्छा
हे शस्त्रकमळ, नंतर गोपद्म गाईचे छत्तीस, हे लक्ष्मी पाऊल, असे चार आहेत.
अच्छा, अच्छा, नक्की भेट द्या तुम्ही. दीपक रंगोली म्हणून आहे, दीपक रंगोली. भाऊ काय आहे?
व्हॅक्यूम क्लीनर आहे, मिनी व्हॅक्यूम क्लीनर आहे. स्लायडिंगच्या ट्रॅक आहे, देवघर मंदिर वगैरे, गलीचा वगैरे ट्रॅक वगैरे सगळं साफ केलं जातं.
कसं आहे, काय रेट आहे याचा?
वॉशेबल आहे.
रेट काय?
सहाशेला एक, हजारला दोन.
सातशे. भाऊ कोणते मसाले आहे ते?
Parampara masala, ready to cook gravy mix.
Parampara masala. शॉपचं नावच आहे कल्याण भेल.
हो.
हे बघ, भेळ, भडंग आणि ते चिवडा ज्वारी.
वेगवेगळ्या प्रकारची भेल आहे बघा इकडे.
दोनशे सत्तर नकरा संकेती झाल्या.
भडंग भेल, फरसान, केली वेपर्स आहे तिकडे.
एकशे साठ.
हा चाळीस आणि याचे ऐंशी.
प्रिंटिंग टी शर्ट आहेत.
दादा काय रेट आहे सर?
मोठ्यांचे चारशे आहेत, लहान मुलांचे अडीचशे तीनशे.
आपल्या सनातन संस्थेचा स्टॉल आहे.
अच्छा.
सनातन संस्था अध्यात्म प्रसाराचं कार्य करते.
अच्छा.
आपले सगळे साधक सेवा म्हणून हे सगळं करतात. आपल्याकडे सनातनची ग्रंथ संपदा म्हणजे एकूण तीनशे विषयांवरती सगळे ग्रंथ आहेत, तर ते तिथे ते विषय सगळे लिहिलेले आहेत.
अच्छा.
त्यामधले हे आयुर्वेदानुसार काही ग्रंथ इथे ठेवलेले आहेत.
हम्म.
आपत्काळातले ग्रंथ आहेत, म्हणजे भविष्यात जर पूर आला, लाईट नसेल तर नेमकेपणाने आपण काय काय सिद्धता करणं अपेक्षित आहे, असं सगळं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म.
हे सगळे प्र- प्रथमोपचार, फर्स्ट एड, रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत आपण काय उपचार देऊ शकतो.
बरोबर.
त्यानंतर हे सगळं देव देवळात जाण्याच्या कृती, पूजेच्या पूर्वीच्या कृती सगळ्या, असे सगळे आपल्याकडे सेट आहे हा, म्हणजे अ, गर्भधारणेपासून ते मुलांची काळजी घेईपर्यंत असा पूर्ण सेट आहे आपल्याकडे.
अच्छा. बरोबर.
अ, प्रसूतीनंतर आई आणि बाळाची काळजी.
अच्छा अच्छा.
त्यानंतर आपण स्पिरिच्युअलिटी आपण घेतो, अध्यात्म.
हम्म, हम्म.
अध्यात्म म्हणजे नेमकं काय आहे आणि आनंद प्राप्तीसाठी अध्यात्म म्हणजे काय, कसं करायचं, स्वयंपाकाविषयीचे ग्रंथ आहेत.
बरोबर.
त्यानंतर आपल्याकडे ही सगळी सात्विक उत्पादन आहेत, म्हणजे हे आहेत, हे सगळे पंचगव्यांनी युक्त असे साबण आहेत आपल्याकडे.
अच्छा.
अ, हे कुंकू आहे, हळदीचं कुंकू, म्हणजे इतर कुंकवाचे डाग लागतात पडल्यानंतर वगैरे, ह्या कुंकवाचा लागत नाही डाग, कारण हा शुद्ध हळदीपासून बनलेलं कुंकू आहे.
बरोबर. हम्म. बरोबर.
त्यानंतर अजून जर कुणाला आणखीन माहिती हवी असेल थोडक्यात तर आपल्याकडे असं धर्मशास्त्र सांगणारे अ, सगळे बॅनर लावलेले, म्हणजे पूजा पूजनारंभी गणेश पूजन का करावं, दत्तांचा जप का करायचा, इकडे कुलदेवीचा जप का करायचा, असं सगळं सांगितलेलं आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर. अच्छा.
हे आपण सनातन संस्थेच्या माध्यमातून सांगतो. बत्तीस नंबरचा स्टॉल आहे.
बत्तीस नंबरचा स्टॉल आहे, तर आलात तर नक्की भेट द्या तुम्ही. इकडे लेडीज पर्स आहे. हो सांगितलं रेट.
हे शंभरला चार आहेत, हे शंभरला तीन आहेत बिस्किट, आणि शंभरला चार आहेत, हा शंभरला बॉक्स आहे आणि एकशे साठला पूर्ण आहे.
हां. हां.
त्याच्यात तिन्ही फ्लेवर आहे.
अच्छा अच्छा. इकडे वेफर्स रोल रोल्स आहेत.
ठीक आहे.
पाउडर है, एक गिलास दूध में आप दो चम्मच लो, मिक्स करो, रेडी, टेस्ट करो. चॉकलेट, स्ट्रॉबेरी, ठंडाई, इसमें टोटल नौ फ्लेवर है सर. ये देखो, मैंगो, चॉकलेट, स्ट्रॉबेरी, ये ठंडाई और वैनिला, टोटल नौ फ्लेवर है. बाई टू गेट वन है, ऑफर है मेले के लिए, कोई भी दो लेंगे तो एक फ्री आ जाएगा.
प्लेन भेटणार नाही, थोडं अनइव्हनच भेटणार, कारण हे सुकवलेलं त्याच्यामुळे.
घरगुती भांडी आहेत सगळी
पण कपडा नमस्कार, तुम्ही छानच होणार, नाही.
आणि शोच्या वस्तू आहेत.
हे सात आठ वर्ष आरामशीर रबर स्टिक राहतं. हार्डवेअर मध्ये तुम्ही रबर स्टिक मागायची, पंधरा ते वीस रुपयाला रबर स्टिक एक भेटते, हे निघत नाही. नाही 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 हे कसं आपण कपडा अंतरतो ना, कपडा अंतरतो ना, त्याच्या बदली हे रबर, पण हे आरामशीर सात आठ वर्ष राहतात. विळ्या आहेत मॅडम, ओट्यावर लावायची पण आहे, खाली बसून करायची पण आहे. हे बघा, ओट्यावर लावायची आहे विळ्या दोन, आठशे आठशे. सागाचं लाकूड लोखंडी ब्लेड, सागाचं लाकूड लोखंडी ब्लेड. जा, जा, एक मिनिट बा बेटा, बाबू बाबू थोडी मागे सरक. हा.
हो का? चटणी चटणी मसाला आहे का काय आहे?
चटनी है.
अच्छा.
हो, काय रेट आहे? सौ रुपये काय. चटई आहेत ना सगळ्या? इकडे ऑल चटई आहेत सगळ्या.
पेंडंट मग सुद्धा आम्ही मोत्यांमध्ये लावले, नवीन बनवले.
लेडीज ज्वेलरी आहे. आता काय रेट आहे याचं?
हे पर प्रोडक्ट एकशे पन्नास रुपयाला आहे.
अच्छा.
चेहरा स्वच्छ करण्यासाठी टॅन रिमोर आहे, पायांच्या भेगांसाठी आहे.
दाख दाखवा ना जरा.
सहा दिवसात पायांच्या भेगा जातात, शिकल्या जळवात आणि पायांच्या भेगा. संध्याकाळी झोपताना जर पाय स्वच्छ धुवून लावलं तुम्ही तर सहा दिवसात भेगा जातात. हे मधमाशीच्या मेणापासून बनवलेलं आयुर्वेदिक फूट क्रॅक क्रीम आहे. त्याच्यानंतर हे थंडीसाठी बदामाचं क्रीम आहे, याच्यामुळे डोळ्यांखालची काळी वर्तुळे जातात, सुरकुट्या कमी होतात आणि चेहरा उजळतो. अल्मंड क्रीम हे डेड स्किन काढण्यासाठी स्ट्रॉबेरीचा स्क्रब आहे, याच्यामुळे व्हाईट हेअर ब्लॅक हेअर सगळे निघतात. हे टॅन रिमूव्हसाठी क्लिन्सिंग तुम्हाला मी सांगितलं आधी, संत्रीच्या सालीपासून हे बनवलं जातं. त्यानंतर हे अलोवेराचा शॅम्पू आहे, त्यांनी केसातला कोंडा जातो आणि केस गळायचे थांबतात. याच्यामधले इन्ग्रेडियंट्स आहेत अलोवेरा, रिठा, आवळा, नीम आणि शिकाकाई. त्यांनी कोंडा जाऊन गळणं थांबतं. तीन वर्षाच्या मुलापासून वयस्कर कोणालाही वापरता येईल. हा फेस पॅक आहे, त्याच्यामुळे वांग, पिंपल्स, मुरुम आणि काळे डाग जातात. याच्यामध्ये मुलतानी माती, चंदन, वाळा आणि गुलाब पाणी हे इन्ग्रेडियंट्स दिले जातात. दीडशे रुपयाला मॅडम.
तर नक्की भेट द्या.
संध्याकाळी झोपण्यापूर्वी लावा, मालिश करा आणि पाण्याने चेहरा धुवून टाका.
ज्योती हर्बल नाव आहे शॉपचं. नंबर, गाला नंबर किती आहे?
स्टॉल नंबर बी दहा.
बी दहा. मेकअपचं सामान आहे सगळा.
हम दिखा देना, ये फाइल करना पड़ेगा.
बघा काय रेट आहे ते?
हे शेंगदाणा तेल आहे.
अच्छा
शेंगदाणा तेल तर तीनशे पन्नास रुपयाची एम आर पी आहे, पण आपण ते तीनशे रुपये डिस्काउंट करून, पन्नास रुपये डिस्काउंट करून ते तीनशे रुपयाला पर लिटर देतो आहे.
अच्छा.
आणि हे जे आहे हे करडईचं तेल आहे.
हे पण? अच्छा
करडई तेल तीनशे चाळीस रुपये पर लिटर आहे.
अच्छा. आणि हे कसं बोला?
आणि हे पाच लिटरचा जो आहे तो पाच लिटरचा आपला पंधराशे रुपये पडतो ते.
हां हां.
हां, आणि त्याचा जर पाच लिटर घेतलात तर तो चौदाशे पन्नासचा होता, तो मिळून जाईल तो.
अच्छा. स्टॉल नंबर किती आहे तुमचा?
हा तेवीस नंबर स्टॉल आहे.
तेवीस नंबर. Thank you.
पापड़ वगैरह बना के दिखा रहे हैं हम लोग।
अच्छा
और पूरा कंपनी की तरफ से हमारा शॉप डोंबिवली स्टेशन पे भी है, सेलवा विनायक का, उसमें पूरा मल्टी ब्रांड है।
अच्छा
इधर सिर्फ सेलवा का ये लगा है, आगे हम लोग ने ऑटोमबक का भी लगाया है।
अच्छा अच्छा. स्टॉल नंबर किती आहे तुमचा?
स्टॉल नंबर आमचा seventy three.
Seventy three. Mixer आहे.
यस सर, मिक्सर है और कॉम्पैक्ट मॉडल में है जो मॉडुलर किचन में इजीली सेट हो जाए, कहीं पे बॉडी में बेंट्स नहीं लगे हुआ है, पूरा मतलब हाइजीनिक आपका मोटर वगैरह रहेगा।
अच्छा
और सेफ्टी को भी सेफ्टी को हमने ध्यान में रखते हुए कि मिक्सर आप घुमाओगे तो ऐसे ही स्टार्ट नहीं होगा, दूसरा कोई भी मिक्सर स्टार्ट हो जाता है।
अच्छा. चालेल.
इनफैक्ट आप देखो, हम यहाँ पे मतलब जार भी सेट कर देंगे ना, तब भी मिक्सर अभी स्टार्ट नहीं होगा, हमने स्टार्ट करके रखा था।
हम्म. अच्छा.
फिर आप जीरो पे लेके आओगे, फिर स्टार्ट करोगे तभी स्टार्ट होगा.
बरोबर.
अगर हम इस- जैसे मिक्सर चल रहा है ना, यहाँ से ऐसा लाइट बंद हो गया, मिक्सर बंद हो गया ना, अचानक से लाइट आ गया, फिर भी मिक्सर स्टार्ट नहीं होगा, समझ जाएगा कुछ गलत है, फिर आपको जीरो पे लाना है, फिर स्टार्ट करोगे तभी स्टार्ट होगा.
स्टार्ट नहीं होगा. बरोबर.
मतलब काफी एडवांस सेफ्टी फीचर्स भी इसमें दिया हुआ है सर.
अच्छा अच्छा अच्छा. Six thousand
Six thousand eight hundred.
सहा हजार आठशे रुपयाला आहे मिक्सर. कुठे बसायचं आहे? त्याच्यावरती. हा ना, छोटा ना. तीन दे, तीन. तू नाही, तू जानू, तू हा भाऊ दोन दे. पकडा व्यवस्थित. पकड ना बाबा, समोर पकड ना व्यवस्थित. जानू पकडा व्यवस्थित. या चिंचावडा, आंबटगोड आंबटगोड, खट्टा मिठा खट्टा मिठा. इकडे फूड झोन आहे.
खायला घ्या ना.
कसं आहे हाफ? द्या, हे द्या. कसं आहे? हा भारी आहे काय?
तिखट आहे.
तिखट आहे.
तिकडे पण छान आहे.
गुळाचा खरवस, ताजा खरवस, स्कॅनर.
काय रेट्स आहे त्याचे?
हा एकशे वीस आहे आणि हा एकशे पन्नास आहे. एकशे पन्नास. हा.
काका, काका, अजून सांगत नाही ह्याच्यातलं एक.
दादा काय रेट्स आहे पुरणपोळीचे? तीनशे पन्नास.
बनारस मीठा मसाला है.
अच्छा.
ये कलकत्ता पे कलकत्ता मीठा मसाला है.
हाँ.
ये कलकत्ता स्पेशल है, ये मगई स्पेशल है. उसके अंदर चॉकलेट है, मलाई है, मैंगो है, फिर फायर पान अलग से है.
काका.
मॅडम.
घरी जायचं ना? हा चला आता निघतोय. मजा आली काय? खूप कमी दिवस राहिलेत, पाच ते सहा दिवस राहिले फक्त. तर असा व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला जर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.